आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. सोनाई इंग्लिश मीडियम हायस्कूल आणि सायन्स ज्युनियर कॉलेज, भेकराईनगर, फुरसुंगी येथे 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. शाळेचे संस्थापक श्री ए. एल. नरसिंगराव सरांनी विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व सांगितलं. सकाळी 7:30 वाजता विद्यार्थी शाळेत आले होते. सूक्ष्म व्यायाम, ताडासन, वृक्षासन, कपालभाती, अनुलोम विलोम, सूर्यनमस्कार शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून करून घेतले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. आंतरराष्ट्रीय योग दिनाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.